काहीतरी कांदा गेल्यासारखं वाटू राहिलं.
जाऊ राहिलं बघ.
1200 1300.
लावून पस्तावा झाला सारखे वाटू राहिलं बाबा. ठीक. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farm asset YouTube, Insta आणि फेसबुकवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 27 जानेवारी 2026 आणि वार मंगळवारी. मित्रांनो, काल 26 जानेवारी असल्या कारणाने सुट्टी होती मार्केटला, रविवार तर बंदच राहतं. 2 दिवस सुट्टी गेल्याने आज आवकेत थोडीशी वाढ आहे. तर बाजारभाव परिस्थिती कशी जाणून घेऊ आपण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाजारभावात थोडा बदल आहे मित्रांनो, दररोज बाजारभावात बदल होत चाललाय. रांगडे कांदे यायला सुरुवात झाली, लाल कांदा थोडा कमी झाला मित्रांनो. रांगडे कांदे शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की रांगड्या कांद्यांचा जो आवक आहे म्हणजे जे ॲव्हरेज आहे ते थोडं बऱ्यापैकी आहे, त्याच्यामुळं थोडे माल वाढल्यासारखे आता परिस्थिती जाणवली. बाजारभाव परिस्थिती इथून पुढे कशी राहणार आहे जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. काय होतंय नेमकं बाजाराला, बाजार का वाढत नाही आहे, पुढील आठवड्यात किंवा पुढील फेब्रुवारीमध्ये बाजारभाव कसे राहणार आहे ते पण आपण जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे सर्व बाजारभाव तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपचे दोन्ही पण बघायला मिळणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत. आणि आपल्या फार्मासेटला karannikhade आपला चॅनल आहे मित्रांनो, farm asset नावाने, तर त्याला फॉलो करा. इन्स्टावरती पण आहे पेज, फेसबुकवरती पण पेज आहे, त्यामुळे फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव चालू झाले. आपण क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव जाणून घेणार आहे. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकला आपण. क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे बाजारभाव बघायला मिळतील. क्वालिटी बघू शकता, साईज याची 50-55 प्लस साईज आहे सगळे कांद्याची. क्वालिटी चांगली, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांदा. हो, किती गेला? 1400 रुपये झाला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता, 1400 रुपये. ठीक आहे. कातरणी ना दादा?
हा, कातरणी.
ठीक. मित्रांनो, याची पण साईज, कलर, क्वालिटी बघू शकता. साईज सगळी 60 प्लस साईज आहे कांदा, डबल पत्तीमध्ये कातरणी. काय गेला दादा? 1401 रुपये. ठीक आहे, 1400. काय गेले दादा कांदे? 1090. ठीक आहे. ॲव्हरेज क्वालिटीचा कांदा आहे मित्रांनो, 1090 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज. गाव भाटगाव. गेले हो दादा? 1200 रुपये. ठीक. कुठला कांदा दादा आपला? 1330. कुठले कांदे काका? भाटगावचा कांदा आहे मित्रांनो, 1330 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1330 रुपये. काय परिस्थिती वाटते काका एकंदरीत आज?
डाऊनच, फक्त चांगला माल आहे म्हणून.
ठीक आहे. आहे ते आता काय सांगणार, बरोबर आहे का? 1051 रुपये. ठीक आहे, 1051 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी. 280 रुपये खादे लाल कांद्याची 280. डोकले साहेब, काय गेले आज?
1052.
1052 रुपये. गोल्टा साईज मध्ये मित्रांनो 1052 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1052. डोकले उंबर 1640 रुपये. गोळा माल आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1640 रुपये. गाव कोणतं काका? तळेगाव. ठीक. 15 किती?
किती पण? 1475 रुपये, 4.75 रुपये झालं मित्रांनो, 1475 रुपये. साईज चांगली कांद्याला. कुठले का कांदे? तळेगाव. ठीक आहे. चला भाऊ, 14 किती?
1401.
1401 रुपये. ठीक आहे. गाव कोणतं आपलं? कातरणी. ठीक आहे, 1401 रुपये. 1330 रुपये. कुठला आहे कांदा? कातरणीचाच मित्रांनो, 1330 रुपये. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये. ओके, काय नाव आपलं?
उद्धव कदम.
ओ काका, लाल कांदा खात.
यांची मुलाखत घ्या तुम्ही. अहो, काय सगळा सपाटा झाला कांद्याचा.
किती गेले आज?
शेतकऱ्याचे अतोनात नुकसान आहे, सरकारचं लक्ष नाही याच्याकडं.
बरोबर आहे.
300 रुपये भाव गेले कांदे.
300 रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
काय क्वालिटी आमचं वाटलं क्वालिटी ना बर का.
सगळंच अवघड झालं का हो? का हो निरगुडे साहेब,
क्वालिटी गंज एक नंबर आहे, पण सरकारचं लक्ष नाही.
काय म्हणणं आहे निरगुडे साहेब तुमचं? भाव वाढायला
बोला बोला निरगुडे साहेब.
वाढायला पाहिजे भाव.
भाव वाढले पाहिजे.
हा ना. आता तुमच्या कांदा किती शिल्लक आहे आणि कस काय ॲव्हरेज दरवर्षीपेक्षा?
आवरेज तर निम्म्यानंच आहे, कांदाही शिल्लक आहे, पण कांद्याला भाव नाही.
बरोबर.
शेतकऱ्याचा पूर्ण आता कचरा केलेला आहे या भाजप सरकारनं.
1000, 1200 आणि 300 रुपयांनी काहीच परवडत नाही हो.
काहीच नाही, काहीच नाही. शेतकऱ्याची मजुरी निघत नाहीये. हा,
बरोबर आहे. लावायचे आणि काढायचे कांद्याचा हिशोब केला तर ते सुद्धा निघणार नाही का हो?
ते सुद्धा निघणार नाही.
बरोबर आहे. गाव कोणतं काका आपलं?
गावपुरी.
ओके. काय भाव गेले हो काका? काय भाव झाला? 1026 रुपये कांदा आहे मित्रांनो, 1026 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1026 रुपये. गाव पिंपळगावचाच आहे का? सुपर क्वालिटी गोळा माल आहे मित्रांनो, 1700 रुपये झालाय. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1700 रुपये. क्वालिटी एक साईज मध्ये सगळा 70-75 प्लस साईज येईल कांद्याची. 1700, 1751 रुपये, 1750 रुपये. हा पण गोळा माल आहे मित्रांनो, 1750 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सगळा 70-80 प्लस साईज आहे कांदा. मित्रांनो क्वालिटी बघू शकता कांद्याची, साईज कलर क्वालिटी आहे, साईज सगळी 50 प्लस साईज येईल कांद्याची, डबल पत्तीमध्ये. काय भाव गेला दादा आज?
गेला 1295.
1295 रुपये.
हो,
काय परिस्थिती वाटते एकंदरीत आजची?
वाईट परिस्थिती आजची.
काय अपेक्षा राहिली का आता तुम्हाला, वाढेल बाबा मार्केट?
नाही, आता अपेक्षाच राहिली नाही. वेळ आली तर प्लॅन बी तयार आहे 2026.
हा ना, प्लॅन बी तयार आहे बाबा.
हा, पर्याय नाही आता.
बरोबर आहे.
15 रुपयाचे डायरेक्ट 13 रुपये वाले, आज 2 रुपये परत तुटले,
म्हणजे जे 15 जात होते ते पण 13 रुपये आले.
13 रुपये वरती आले.
चांगले चांगले माल आहे मित्रांनो. अशा प्रकारची आजची परिस्थिती. 1300 रुपये, 1295 गेला, 1300 पूर्ण नाही झाला बा तो.
नाही, 1295 गेलाय.
ठीक आहे, हिशोबाला सुद्धा 1300 नाही झाला. गाव कोणतं दादा?
हिशोबच लावायचं नाही आता, सगळा हिशोब बरोबर आहे.
हा ना, ठीक आहे. गाव कोणतं दादा आपलं?
गणोर गणोर.
गंध. ठीक. 1530 रुपये. क्वालिटी गोळा माल आहे सगळा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्ती, सुपर टाईप मध्ये. कुठले काका कांदे? कातरणी. ठीक आहे, ओके, धन्यवाद. नारळी का डबल पत्ती? नारळी.
1000. सुपर क्वालिटी गोल्टी मित्रांनो, 1000 रुपये. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, ड्राय एक साईज मध्ये. कुठले काका? सिमेंट तळे का? काय बघेल हो दादा?
1530.
1530 रुपये. कुठला कांदा आहे आपला?
तळेगाव.
तळेगावचे. ठीक आहे.
ते 1330 रुपये.
1330 रुपये. कुठले माऊली कांदे?
आडगाव रेपा.
ठीक आहे, आडगाव रेपा.
1330 गेले होय. कांदे मागवले 1320. भाव सांगितला ना मी बरोबर. 1330.
1330 रुपये. कुठले काका?
1315 रुपये. आडगाव.
आडगाव. ठीक आहे. आपले किती?
1315.
1315 रुपये. तिकडचेच आहे का?
हो, आडगावचे.
ओके. किती टक्के कांदा आहे अजून?
कांदा आहे अजून 50 एक टक्के माल.
भरपूर माल आहे. काय भाव गेला? कुठला कांदा आहे दादा? शेलूपुरी, 1430 रुपये. गुलाबी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांदे, साईज आहे सगळे 55 प्लस. शेलू का पुरी? बर. काय गेला दादा?
1160.
1160. कुठला कांदा आपला?
नारायणगाव.
नारायणगावचा कांदा आहे, 1160 रुपये. Medium size, average quality. Narayangaon कोणतं? चांदवड.
हा, चांदवड. 625.
625 रुपये. हा तुमचा आहे काय बघायला काका? 1222 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, 1222 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले काका? तळवड. 1250 रुपये. कुठले कांदे आपले? शेलूपुरी, 1250. परवडतंय का या भावात कांदे? काहीच परवडणार नाही का हो काका? बरोबर. 1250. काय भाव?
1180.
1180 रुपये. कुठले कांदे काका? पुरेसे. बर. काय गेली गोल्टी?
660.
660 रुपये. ठीक आहे. गाव?
कानमंडळ.
कानमांडे. 1500 रुपये. सुपर क्वालिटी, डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. डार्क माल आहे. कुठले दादा?
निंबाळा.
निंबाळे, तालुका? ठीक आहे. ओके. 1500 रुपये. 1301 रुपये. कुठले कांदे आपले? ठीक आहे, उर्दू. 1301 रुपये. किती गेला माऊली? 1551 रुपये. हा पण डबल पत्तीमध्ये, साईज कलर क्वालिटी चांगली, 15.5 रुपये. गाव कोणतं दादा? कातरणी. किती गेले हो दादा? 1301 रुपये. कुठला कांदा आपला? कातरणी. ठीक आहे, 1301 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, 1301. काय गेला दादा? हो माऊली, किती गेले? सुपर क्वालिटी मित्रांनो, 1675. कातरणी. ठीक आहे, 1675 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये गोळा माल. किती गेला दादा आपला?
1375.
1375 रुपये, 3.75 रुपये. ठीक आहे, ॲव्हरेज क्वालिटी. कातरणी दादा? कातरणी. हा किती गेला का?
1480.
1480 रुपये, 1480, 15ला 20 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कुठले माऊली? कातरण्याचे. बियाणं कोणतं आपले? नारळी. ठीक. किती गेले काका?
1411 रुपये, 1411 रुपये. क्वालिटी चांगली मित्रांनो, 55-60 प्लस साईज कांदा सगळा. क्वालिटी बघू शकता. कातरणीच का गेले हो दादा? 1460. गाव कातरणी, 1460 रुपये. ठीक. 600 रुपये गोल्टी. ठीक. गाव कोणतं दादा?
जोपूर.
चांदवड. काय काय परिस्थिती आज?
आज एकदम जोरात आहे.
किती?
आता काहीतरी कांदा गेल्यासारखं वाटू राहिलं.
जाऊ राहिलं बघ.
1200 1300 रुपये.
लावून पस्तावा झाला सारखं वाटू राहिलं बाबा आता.
हा, 100%.
ठीक, पण मग आता शेतकरी आपण.
हा, करावं लागणार आहे आता, आपला दुसरा पर्याय नाही आपल्याला.
ते फुकट विकू पण कांदाच विकू का?
कांद्याशिवाय. कांदा.
चला. 1250, 1212 रुपये. क्वालिटी बघू शकता. 1250, 1250 रुपये. गाव गाव
सगळे खडे खालते गेले आणि पाखरं वरत आले ना आता.
पाखरावर आले, बरोबर आहे.
खालते पाखरं वरत.
हा, काय परिस्थिती काका आज?
कांदे मार्केटला आणि भाव गेले घरी.
हा ना, भाऊ गेले घरी, पैसे राहिले खिशात.
मग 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 1300 रुपये.
ठीक आहे. काय गेला आज? 1300 गेला का आज? ठीक आहे. काय परवडू राहिला कांदा या भावात?
काय परवडणार, खर्च निघणार नाही एवढ्या.
हा ना, अवघड परिस्थिती झाली हो.
मग
अपेक्षा अजून अपेक्षा आहे का काही वाढतील बुवा काही?
मजूर भेटती नाही. नाही, आता काय अपेक्षा, रांगडे माल चालू झाले आता.
दिली सोडून अपेक्षा. हा ना. माऊली
कातरणीचा ट्रॅक्टर आहे.
बरं, गाडी 1650 रुपये, 1650 रुपये गेले मित्रांनो.
16.5.
कातरणीचा कांदा आहे. ठीक आहे, 1650 रुपये. काय याच्या आधी काय भाव विकला तुम्ही?
याच रेंजला चालू.
सरासरी याच रेंजनी विकू राहिले भाऊ. ठीक आहे, परवडतंय का मग तुम्हाला या भावात यावेळेस?
मग आता द्यावाच लागेल, काढलेले द्यावाच लागेल.
बरं बरं, ठेवून तर चालणार नाही. बरं ठीक आहे, चालतं. गेले
1616.
1616 रुपये गेलाय मित्रांनो कांदा. देवरगाव का दादा?
देवरगाव सागर.
ठीक आहे. कोणतं बियाणं आहे आपलं?
हे नारळी ना.
नारळ. परवडतंय का या भावात कांदा आता सध्या?
नाही, काय असं परवडतं, पण मग आता आलं तर विकायचं.
एवढा टॉप क्वालिटीचा कांदा आहे मित्रांनो हा कांद्याला.
टॉप क्वालिटीचा म्हणजे पहिली गाडी याच्यात मी 1850 रुपये जायला.
हा ना, ठीक आहे.
दररोज 100 कमी होत.
आज 1616 रुपये.
आज 1616 वार.
ओके चाल. किती टक्के माल आहे अजून शिल्लक किती?
माल अजून भरपूर आहे.
ओके. माऊली आपला किती गेला?
1616.
1616च गेला. गाव कातरणी.
कातरणी.
ठीक आहे, 1616 रुपये गेला मित्रांनो. हा पण सुपर क्वालिटीमध्ये. किती दिवस झाले कांदा काढून तरी हा?
8 एक दिवस झाले.
किती टक्के शिल्लक किती अजून?
आहे 10-15.
आता हे म्हणजे लालचाच एक दुसरा कांदा चालू होता कोणता?
नाही, रांगड्यामधला, रांगड्या.
रांगडा, रांगड्यामधले. याला ॲव्हरेज चांगलं राहतं का लालला राहत?
याला जास्त ॲव्हरेज राहतं, लालला कमी भेट.
याला जास्त राहत. म्हणजे इथून पुढं बरं हीच आवक राहील बा सरासरी.
सरासरी.
ठीक आहे, चालते, धन्यवाद. 1500 रुपये. हा पण मित्रांनो सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. साईज कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची. 55-60 प्लस साईज आहे. गाव कातरणी दादा? विसापूर. ठीक आहे. काय बघले? 1575. ठीक आहे, 1575 रुपये. कातरणी. ओके, धन्यवाद. ड्राय माल आहे सुपर क्वालिटीमध्ये. बियाणं कोणतं आहे काका? चायना. ओके, हो गेले.
1551.
1551 रुपये, 1550 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो आपण 1550 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता. याच्या आधी काय भाव जायचे तुमचे?
1540.
40 गेला होता.
मागचे 1540 गेले.
बरं, सरासरी तीच चालू आहे बोले काका.
गेली ना 1400.
1400 रुपये. थोडा मोठा मीडियम आहे कांद्यामध्ये, 1400 रुपये गेले. गाव कोणतं काका? कातरणीचे. ठीक.
तो 1525 जायले.
1525. आणि हा?
हा 1480, 1475.
1475. ठीक. गाव कातरणी ना?
कातरणी का.
1401 रुपये. गाव कोणतं आपलं? कातरणी. 1401 रुपये. ओके, धन्यवाद. किती गेला माऊली?
1500.
1500 गेला का? बरं, सुपर क्वालिटी, 1500 रुपये गेलाय कांदा. क्वालिटी बघू शकता. काय वाटतं, परवडतंय का बाबा?
काहीच परवडा ना आता, काय सांगा.
याच्या आधी कितीपर्यंत विकला? हायस्ट किती विकला यावर्षी तुम्ही?
27.
2700 रुपये. त्याच्यानंतर गळतीच लागली हो.
गळती लागली, 23, 24 असे झाले, रिटर्न आहे.
बरं, ठीक.
22, 22.5.
ओके, धन्यवाद. 16 1 31. ठीक आहे, 1631 रुपये. कातरणी ना? 1300. गाव कोणतं दादा? तळेगाव. ठीक आहे, 1300 रुपये. कोणतं बियाणे आहे आपलं? नाही. 1360 रुपये. मीडियम साईजमध्ये मित्रांनो 1360 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं काका? तळेगाव. 1616 रुपये. आपले किती गेले?
1526 झाले.
1526 रुपये. ठीक आहे. गाव?
तळेगाव रुई.
तळेगाव रुई. हे 1250 रुपये. तळेगावचेच आहे का? ओके, बर.